करत होते अशा अनेक कथा आहेत. पण मी जी मांडणी केली त्याप्रमाणे असं दिसतंय की अनेकदा त्यांनी असं म्हटलं की अग्नी विझला, कुठं गेला, दक्षिणेला पूर्वेला काय, इंधन संपलं आणि संपलं. यात कुठं पुनर्जन्माला वाव राहत नाही किंवा चैतन्य एका देहातून दुसऱ्या देहात जातं असं मी कधी कुठं म्हटलं आहे, असं त्यांनी एका शिष्याला म्हटल्याचं आठवत आहे. तुम्ही वाचलं असेल ते. तर बुद्ध पुनर्जन्म मानत होते असं मला वाटत नाही. आता पुनर्जन्म म्हणजे कसं, वडिलांच्यापासून मुलगा किंवा आईवडिलांच्यापासून मुलगा मुलगी त्यांच्यापासून असा क्रम असू शकतो. यामध्ये भौतिकी आहे, मटेरियल मॅटर ज्याला म्हटलं जातं ते आहे, पण तो त्या व्यक्तीचा पुनर्जन्म नाही आहे. त्याचा मेंदू, त्याच्या संवेदना ह्या सगळ्या वेगळ्या आहेत.
बर. पण तथागतांच्या नंतर या विचारसरणीचा किंवा या सिद्धांताचा अनुयायांच्या विचारसरणीवर प्रभाव पडल्याचं जाणवतं.
कोणता प्रभाव?
हा पुनर्जन्माच्या सिद्धांताचा.
बहुतेक आता श्रीलंकेत किंवा तिबेटमध्ये पुनर्जन्म मानतात लोक असं जाणवतं आणि त्रिपिटकात तसे अनेक उल्लेख आहेत,
आहे.
पण
जातक कथांमध्ये सुद्धा येतात.
ते मूळचे असावेत असं मला वाटत नाही आहे. त्यांच्या अनुयायी असलेल्या भिक्खूंपैकी जे पुनर्जन्मावर विश्वास ठेवत असतील आधी आणि नंतर बुद्धांच्या धम्मात आले असतील, त्यांच्याबरोबर आलेले ते विचार असावेत असं माझं मत आहे.
अच्छा.
आणि एकदा पुनर्जन्म मानला की मग हिंदू धर्मातला कर्मसिद्धांत,
मान्य करावं लागतं.
कर्मसिद्धांत त्या जन्मात त्या कर्माचं फळ इथंपर्यंत योग्यच आहे, कारण कार्यसंबंध त्यांनी जो सांगितलेला आहे. तुम्हाला स्वतःला काय वाटतं?
नाही सर, पुनर्जन्म असा म्हणजे होऊ शकेल असं नाही मला हे वाटतं.
बुद्धाने अतिशय फार वेळा नाही, पण त्यांनी 4-2 वेळा ते स्पष्टपणानं नाकारलेलं आहे.
अच्छा. असा सिद्धांत किंवा अशा प्रकारचे अनेक सिद्धांत इतिहासामध्ये आहेत. संशोधक म्हणून त्याची चिकित्सा कशी करायची? कारण की यावर बराच प्रभाव असतो, जाणवतो,
काय
प्रभाव जाणवतो या सिद्धांतांवर, विविध विचारसरणींचा. इतिहासात असे भरपूर सिद्धांत आहेत पुनर्जन्मांसारखे किंवा इतर. तर मग संशोधक म्हणून त्याची चिकित्सा कशी करायची?
कशी करायची म्हणजे
हां, किंवा हा सिद्धांत आपल्याला योग्य प्रकारे पुढं मांडता येईल, कशा प्रकारे मांडायचा? म्हणजे हाच नाही, पुनर्जन्माच्या बाबतीत बोलतच नाही मी आता, अदरवाईज दुसरे सिद्धांत.
असं मोघम कसं? तुम्ही काही लिहिलेलं मला कधी दाखवलं तर मग बोलता येईल.
अच्छा.
असं कसं करायचं, मोघम काय सांगणार मी? तुम्ही आतापर्यंत लिहिलं असेल ना?
हो सर, लिहिलेलं.
1-2 पेजेस मला जर तुम्ही दिली.
हे मूळचा माझा आराखडा आहे संशोधनाचा, त्या अनुषंगाने आणि मग याच्यात मी प्रकरणं लिहिलेली आहेत.
असं एक होतं, धर्मतत्वाची पेरणी मानवी जीवनाच्या परिप्रेक्ष्यात इहलोकी मोक्ष, काम, दान, निस्वार्थ भक्ती, स्वर्ग, नर्क, साधन सुचिता इत्यादी नीतिसंकल्पनेशी हितसंबंधात्मक रीतीने जोडल्या गेली आणि या आधारे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, सामाजिक, नैतिक आणि मानसिक ऊर्जेचे शोषण सुरू झालं. हा नीतियुक्त जीवनमूल्य व्यवहार व्यवस्था ठरवते, पण हा नीतियुक्त व्यवहार आहे का?
कथा साहित्यावर का प्रकरण घेतलं?
वार्तापत्रात काही वार्तापत्रात काही कथा आणि कविता आलेल्या आहेत.
काव्य साहित्य पण त्या वैचारिक दृष्टीनं आहेत का?
हां, काही कथांमध्ये जी नीतितत्व आलेली आहेत ही सत्य.
मग ते
हां सर.
त्यात शब्द पाहिजे ना तो, नाहीतर मग विषयांतर केल्यासारखं होतं.
नाही आहे ना सर, कथा साहित्यावर आहे ना.
मी काय म्हणतो ध्यानात आलं नाही.
हां सर.
पाचवं प्रकरण, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्रामधील वैचारिक साहित्य, हे तुमच्या विषयाला धरून आहे.
हो. हो.
पण चौथं कथा साहित्य, तिसरं काव्य साहित्य,
हो.
यांचा कसं संबंध? त्याला असं म्हणायला पाहिजे होतं की त्या वार्तापत्रामधील कथा साहित्यातील वैचारिकता, काव्यातील वैचारिकता. तुम्हाला तुमचा विषय जो आहे तो त्या शीर्षकामध्ये आला पाहिजे ना.
बर.
तर वैचारिक लेखनावर तुम्ही वैचारिक साहित्यावर करताय आणि कथा साहित्य आणि काव्य साहित्य ललितकडं तुम्ही जाताय.
त्यामधली काव्यातून व्यक्त झालेली वैचारिकता तुम्हाला मांडायची असेल तर टायटलमध्ये म्हणजे प्रकरणाच्या
हो. बरं, मी बदलाव करून घेतो तो. हां, बदलाव करून घेतो मी तो.
कथाकाव्यातील कथासाहित्यातील वैचारिकता आणि काव्यसाहित्यातील वैचारिकता असं ते झालं पाहिजे.
Okay sir.
बाकी ठीक आहे मग.
हो. हे पाचव्या प्रकरणाचीच मांडणी केली मी.
काय करू?
पाचव्या प्रकरणाचीच मांडणी केली.
मग डोळ्यांना नाही एवढं.
बरं बरं बरं. काय कथा साहित्यातली वैचारिकताच मी त्या प्रकरणात बघत होतो. पण फक्त हेडिंगचं थोडं.
पण तो शीर्षकच म्हणायला पाहिजे ना, नाहीतर तुम्ही विषयांतर करताय.
येस. बरं बरं. ललितकडे जात होतो सर.
हो, असं वाटतं मग.
बरं बरं.
वार्तापत्रातील ललित साहित्य हा तुमचा विषय नाही आहे.
बरोबर बरोबर.
आणि अनिशच्या कोणाकोणाशी बोलला?
शाहूपुरी यशवंतनगर. हा, शाहूनगर ते शिवाजीनगर चालू यशवंतनगर.
मुक्ताताईंशी बोलणं झालं.
जीपीएसला लावा की लोकायत प्रकाशन.
हां
मुक्ताताईंशी बोलणं झालं माझं 3 महिन्यापूर्वी.
हां
हमीददादांची वेळ घेतली एक 15-20 दिवसानंतर.
लोकायत प्रकाशन भैरवनाथ कॉलनी दाखवते मात्र.
हां
एक 15-20 दिवसानंतर हमीददादांची पण वेळ घेतली.
यशवंतनगर कॉलनी पण जीपीएस भेटणार.
त्यांच्याशी संपर्कात, हां, त्यांच्याशी संपर्कात आहे.
भेटणार आहे.
थोरात सरांची मुलाखत घेतली, लांजेवार सरांची पण मुलाखत घेतली. या शहाजी भोसले बुलढाण्याचे 2020ला त्यांची मुलाखत केली मी पहिल्यांदाच.
लांजेवार म्हणजे बुलढाण्याचे.
नंतर मागच्या 3 महिन्यापूर्वी शहाजी भोसले म्हणून आहेत मराठवाड्यातले, औरंगाबादचे, तर त्यांची पण मुलाखत आणि चर्चा केली त्यांच्याशी. कालच रसायनशास्त्राचे प्राध्यापक घोडेराव सर म्हणून आहेत नाशिकमध्ये, त्यांची पण रसायनशास्त्राच्या अंगाने म्हणजे चर्चा आहे.
नाशिक सिन्नर.
नाही, नाशिक रोडला बिटको कॉलेजला. आता गोराणे सरांची पण एक भेट घ्यायची नाशिकमध्ये,
हा, काय
आणि हमीद सरांची पण एक चर्चा चालली आहे या 15 दिवसामध्ये.
कसला मेसेज?
काही कार्यकर्त्यांशी पण भेटलो आणि काही चळवळीतले जे काही लेखक मंडळी आहेत त्यांच्या पण चर्चा बाकी आहे, चालू आहे.
हो, करतो करतो. ते जरा नेटवर्क काल ते इश्यू झालं म्हणून होईल नाही. संध्याकाळी करतो. काय नाही. हा, तात्यांची आहे बरी. एक जण आलेच भेटायला.
चालेल मग, पडू का मी? मी जास्त वेळ बसू शकत नाही.
Yes sir, yes yes.
तात्यांनी भेटायला एक जण आलेच आता.